याला काय माहित नाही, पण ह्या ए ऐक ये जवळ ये. ह्या झाडावर आता तुम्हाला चिमणीचं म्हणजे बारक्या पक्षाचं घरट आहे. इकडे जवळ इकडे हे बघा घरट कसं आहे, आहे का? आता ह्याला न तर आज चकाचक आवरून एकदम भारी झकासपैकी मस्तपैकी चांगली कपडे घालून मी तुम्हाला मागं कोण तर म्हणजे वैरण बिरण दिसत असेल तर कुठं आले असं विचार करत असेल, ह्यो घरगुती ब्लॉग करणारा कुठं आलाय, तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं की आपल्या युट्यूबच्या चॅनलवर तुम्हाला सगळ्या प्रकारचं ब्लॉग बघायला मिळणार आणि एकदम सिम्पल डेली लाईफचं असते, जी तुम्ही जगताय तीच मी जगणार आणि तीच तुम्हाला दाखवणार आहे. तर मी आज आलो इंदापूरमध्ये आणि इंदापूरमध्ये आल्या आल्या काल काल रात्री आलोय, म्हणजे दुपारी आलोय आणि रात्री इकडं मामाच्या रानात पण आलोय. म्हणलं रानात राहायचा योग आपल्याला काही येणार नाही, कारण दोन तीन दिवसासाठी इथं आलोय, म्हणलं वेळ वाया घालवाय नको, त्यामुळं काल रात्रीच मी इकडं आलो या रानामध्ये. आणि एकटा आलेला नाही तर भैया पण आलाय आणि त्याच्याबरोबर ही बाकीची पण आहेत. ह्यो सिद्धेश आहे दोन नंबरचा, इकडला भैया तुम्हाला तर माहितच आहे, आणि ही आपली भावाची पोर आहे ती. तर आता तुम्हाला रानातलं आयुष्य तुमच्यापैकी सगळ्या लोकांना म्हणजे बऱ्यापैकी सगळ्याच लोकांना माहित असणाऱ्या रानामध्ये कसं आयुष्य असतंय, तरी सुद्धा एक मी मुद्दाम प्रयत्न करतो तुम्हाला रानातलं आयुष्य कसं असतंय. आता चला तुम्हाला रानातलं आयुष्य दाखवतो. भैयाला मी घेतो, ए चल बेड्या सगळे जरा शूटिंग बिटिंग करूया सगळं. सिद्धेश चल, उगं बसू नका, चल. पहिल्यांदा चप्पल घाले आपण, पाण्याचा राडा झाला इथं. ए माई चप्पल दे.
कुठे जाणार आहे आता?
आता सगळं शूटिंग घ्यायचं, सगळ्याला दाखवायचं. तुला यायचं का शूटिंग मध्ये? नग ना नग, आलास आलास तू, आलास आलास तू. बस चल इकडे चल चल. आता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला लांबनं एक गोष्ट दाखवतो. इथं गाई म काय गाईचा गोठा आहे, जर्सी गाईचा गोठा आहे. आता ह्या गोट्याला म्हणजे गायींना ह्या सगळ्या मसरांना कुठलं खाद्य असतंय ती आता तुम्हाला दाखवतो. इकडं ही सगळी सगळं आपल्या मामाच्या जागेत आहे सगळं. तर हत्ती गवत तिथं लावलेलं आहे. ही आता दोन, ही काय आहे रे, ही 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 पिवळ्या टोप्या लावून काळ्या याला काय, हा पेंड आहे बहुतेक, पेंड.
पिंड.
आता ही पेंड त्या मसरांसाठीच आहे. तर इकडं असं हत्ती गवत लावलेलं आहे.
हत्ती
हा हत्ती गवत हत्ती घास सगळं तीच असते रे, तीच असते. ही सगळं हत्ती गवत लावलेलं आहे. आणि ही पाहिजे तसं आपल्याला बाबा तिथं पुढं तुम्हाला दिसते का पाण्याचा झरा, ती काय पाईप फुटल्या का काय केलंय काय माहित नाही मला. तर इथलं हत्ती गवत कापून इकडं परत ना मसरांना पाहिजे तसं आपण म्हणजे आपलं काम करायचं ते आणत असते ते, आणि त्या त्यांची चांगली सोय केलेली आहे. तर तुम्हाला आता बाकीचं दाखवतो. आता गोटा जवळ आज जाऊन आता तुम्हाला गोटा पण दाखवतो. तर ह्या म्हणजे ही आहे असं इथं ह्या रानामध्ये अशा खोल्या वगैरे सगळं व्यवस्थित काढलेलं आहे, सगळी सोय आहे इथं व्यवस्थित. म्हणजे कधीही आलो तरी एकदम निवांत. काल रात्री तर मस्त एकदम भारी आम्ही लय मजा केली इथं. तुम्हाला गाईचा गोटा त्याला लागणारी पेंड खाद्य कसं तयार करते दाखवतो. आता ही ही कडबा कुट्टीची मशीन आहे. ही ह्या मशीन मध्ये बारीक बघा असं. हे आता सगळ्या गावाला माहित आहे, मी काय वेगळं दाखवत नाही. फक्त ह्या मशीनीत नाही तर बारीक कटिंग करून सगळं कडबा कुट्टी ना, कडबा कुट्टी तयार करायची. काय नाही इकडे हे ह्याचं सगळं आहे, बारीक करायचं आणि इकडं पाहिजे तसं कमी जास्त झालं तर बाजूला हे आपल्या जर्सी गायांना खायला घालायचं. आता हे जर्सी गायांचं सकाळी सकाळ सकाळ साडेसात, ए राहुल किती वाजता काढले? सात वाजता ना दूध? दूध किती वाजता काढले? सात साडेसात वाजता सगळ्या गायींचं दूध काढले जर्सी गायांचं. आणि आता त्या गायींना आंघोळ घालायचं काम राहुल करायला लागलाय. हात कर बाबा, हात कर हात. <laughs> हा इकडं मा म्हशीचा आपला गाईचा कार्यक्रम चालू आहे. झाला वाटतं, संपला. इकडं आधीच राडा करून ठेवलाय सगळा. रोज गायींना आंघोळ बिंघोळ घालून मस्तपैकी व्यवस्थित ठेवायला लागते, मेंटेन करायला लागते. <clears throat> तर इकडं ही बारकी पिल्ला आहे तिची, खोंड कालवड वेगळी रुसून बसल्या बसली ती. ए बाबा,
यार काय पिलवा लागेल तिला बघ.
ए अरे अय राहुल, ही वार पडायला लागल्या काय ना? बरं जाऊ दे मग, काय होत नाही. इकडं पण अजून काय तर कार्यक्रम चालू आहे. <laughs> रुसलंय का पिल्लू इकडं. ए राहुल, किती गाय आहे?
पंधरा पंधरा गाया पाच कालवड्या
पंधरा गाया. हा, आणि दुधाच्या किती आहे त्या?
तेरा
तेरा. पंधरा पंधरा गाया आता गोठ्यात आहेत त्या, आणि त्यातल्या तेरा गायींचं दूध निघतंय. तर ती दोन टाइम, सकाळी आणि संध्याकाळी. यांच्या यांच्या हिशोबानं मला काय माहित नाही, मी मी आत्ता आले.
दोनशे लिटर दूध.
दोनशे रोजचं दोनशे लिटर दूध आहे, दोनशे लिटर. फक्त जरा आता ह्या सीझन मध्ये दुधाला जरा भाव कमी आहे. ये बघा, हे बघा तोंड दाखव. नमस्कार नमस्कार. मला पण दाखव सगळ्यांना. हॅलो, हाय हाय हॅलो. तिकडे गाय आणि गायींना आंघोळ आंघोळ घालायचं काम चालू आहे. ए, केवढं मोठं तोंडार राहायचं. काय काय तिकडं असं रोजच्या रोज रोजच्या रोज आंघोळ असते का? हा, रोजच्या रोज आंघोळ, दूध आणि सगळ्या मेंटेनन्स सगळं मेंटेन करून ठेवायचं. ओ गाईंना वरी तर पंख पण लावली ती निवांत. उन्हाळ्याचं तर लय उकडायला लागलं तर पंख पण आहेत गाईंना, नाद करायचं नाही, सगळी सोय करून ठेवायची. आता इकडं तुमचं काय म्हणणं आहे? काय कमी जास्त तुम्हाला? आ नाही, हाय सगळं व्यवस्थित आहे यांना, यांचं कायच म्हणणं नाही. तुझं काय आहे का म्हणणं? हा आहे का काय कमी जास्त? मालक मालक काय कमी जास्त करतोय का? नाही ना? तो का रुसलाय माग? नाही, जाऊ दे. अशा पद्धतीने इथं आमच्या मामाचा गाईंचा गोठा आहे. त्या गोट्यामध्ये पंधरा गायी आहेत त्या, आणि पंधरा गायीमध्ये तेरा गायी दुधाच्या आहेत आणि दोन दोघांना हे आहेत ना, दोन गायी गाभण आहेत ना? हा, दोन गायी गाभण आहेत त्या, त्या गायींना पिल्ल होतील आता थोड्या दिवसामध्ये. तर अशा पद्धतीनं हे आहे. आणि आता तुम्हाला एक मज्जा दाखवतो. आता तुम्ही मामाच्या गावातला, माझ्या मामाच्या गावातला गायींचा गोठा बघितला. हे रान माग जी दिसतंय ना, हे सगळं शेण, ह्यांची जी घाण आहे, त्यांनी त्यांची जी शेण बिन आहे ते सगळं तिकडे टाकलेलं असतंय. त्याचा फायदा पण आहे, शेणखत म्हणून आपलं शेतीमध्ये वापरू वापरू शकतोय आपण. आता अजून एक मजा दाखवतो. रानामध्ये काय, रानात आलं की आपल्या गावापेक्षा घरापेक्षा लय भानगडी वेगवेगळ्या असतात. त्यातलं रानटी ससा आहे ना, रानटी ससा, त्याचं पिल्लू इथं आलेला आहे आणि ते आता पिल्लू तुम्हाला दाखवतो. एवढंच बारकस आहे, हातात बसण्यासारखं पिल्लू आहे. आणि त्या पिल्लानं त्याची आई वगैरे त्याचं पिल्ल. होय राहुल, पिल्लू कसं काय गावलं तुला ते? पिल्लू कसं काय गावलं? कचरा कचरा टाकाय गेलं ह्यो राहुल आपला, ह्याच्याकडे सगळ्या गोट्याच असतोय. त्याला रानटी सस्याचं पिल्लू गावलं, आता ती तुम्हाला दाखवतो. ए चला पिल्लू बघायला चला, आता पिल्लू तुम्हाला दाखवतो. चला रे पिल्लू, लारा पिल्लू घे, आधी तर आहे की. हम्म बर चला चला जाऊ दे. हे लारा आहे, हे लय शाणा माणूस आहे. आता तुम्हाला ससा, हा हे बघा रानटी सशाचं पिल्लू. ए तुझं नाव काय? अथर्व. ती वरची बॅग काढ. ह्याच्या जाळीत खाली पिल्लू आहे सशाचं. तुम्हाला आता ती दाखवतो कसं कसं आहे. बघा कसलं भारी बसलंय बघा. रान सशाचं पिल्लू आहे. हे जे आई कुठं आहे माहित नाही काय नाही, म्हणून आम्ही ह्याला व्यवस्थित, ह्याला जी जी लागणार आहे ती सगळं सगळं व्यवस्थित त्याला खाय प्यायला घालून निवांत बसवलंय.
घाबरलंय चांगलं, दोन तीन दिवसापूर्वीच गावलंय. आता हे जे आहे हुडकत कुठं जायचं म्हणून म्हणलं आता आपणच जबाबदारी घेऊन व्यवस्थित त्याला पाळावं. ए हात लावू नको, ए तसं नको, हात बीत काय लावू नको बाबा. ती बघ कसं झालं एवढं एवढं चिंगळं. रान ससा बरं का ह्यो. ह्यो ससा मोठा झाल्यानंतर ना एक दीड फूट उंची, जवळजवळ एक फूट ते दीड फूट उंची आणि अडीच तीन किलो पर्यंत होऊ शकतो या, किंवा त्यापेक्षा पण जास्त होऊ शकतो. रानातला आपल्याला काय लय माहित नाही, फक्त अंदाज लावतो मी. हे असं सशाचं पिल्लू आहे. आता मी तुला घेऊन बघतो बरं का, काही सुद्धा नाही होत बाबा. हा हे असं आहे. ओके, कसं भारी आहे ना. रडायला लागलंय बहुतेक, याला आई पाहिजे. बारकच आहे रे, याला दूध बीत पाहिजे सगळं. कसं लागा आता ह्याला कसं सांभाळायचं असतं ती पण माहित नाही आपल्याला. आपलं आपल्या पद्धतीनं दूध बीत पाजून बघा, इथं दुधाची वाटी पण आहे, इथं बारीक व्हेजिटेबल्स हिरवगार काय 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 त्याला आहे तेवढं. तर आता एकदा हातात घेऊन बघायला लागलं, लय भारी लय एवढं एवढं. ये जवळ जवळ ये, इकडे ये की जवळ ये. हे बघ. लय अं, ही झालं या, काय त्याला म्हणायचं, अशक्तपणा आल्या का, विकनेस आल्या का झालं याला. आणि याला कसं सांभाळायचं हे माहित नाही,
यार ते कशाला उघडतोय, काय करायचंय?
जेवढा आहे तेवढ्या ह्याच्यामध्ये चाललंय व्यवस्थित. असं असं ही आहे.
ए
बघ ते रे.
ओके जवळ ये. हा जाऊ दे. ह्याला आता आपण ठेवूया इथं, इथं हाय जसं हे बसलेलं तसं हाय असं ठेवूया आणि हे याच्यावर झाकून ठेवतो, म्हणजे कुठे जाणार नाही किंवा कोण कोण त्याला काय करणार नाही. मांजर आलं काय आलं तर त्याला काय म्हणजे भांडणं बिंडणं करणार नाही, कुत्रा आलं तर त्याला काय करणार नाही.
ए अरे येड,
असं धर, चल सोड.
त्याच्यावर होतं का ते?
हम्म. तर बघितलं का, बघितलं ना, रानामध्ये शेतात कुठल्या गोष्टी घडत्याला कुठल्या नाही याचा नेम लागू शकत नाही, कारण एकदम नैसर्गिक प्रोसेस त्या. आता ह्या ठिकाणी जर तुम्ही म्हणजे रानात आता तुम्हाला अनुभव असेल, ज्यांना नाही त्यांना मी सांगतो बा, कारण आता ह्यो मला अनुभव आलाच आहे. रानामध्ये आल्यानंतर ना आपल्याला ज्या आपल्या गावात शहरामध्ये दिसणार नाही ना, यापेक्षा कितीतरी जास्त पटीनं गोष्टी दिसत असते त्या.
काकी कुठे गेली आहे?
म्हणजे रानससा तर आता तुम्ही बघितला, त्याचं पिल्लू पण बघितलं.
ए अरे मम्मी कुठे गेली?
असं तुम्ही आता जाता रस्त्यानं क्रॉस होताना रानससा दिसेल तुम्हाला, अं, लांडगा दिसेल, म्हणजे त्याला कोल्हा लांडगा काय असेल ते एकदम कुत्र्यासारखा असते.
ए लागा राहू दे की.
परत ना मुंगूस दिसेल, साप दिसतेली वेगवेगळ्या प्रकारचं, त्यातलं विषारी पण असतेली किंवा बिनविषारी असतील. पण साप म्हणलं की विषारी असू दे ना तर नसू दे, आपल्याला काय ते साप बघितलं टेन्शन यायचं येतच. अशा प्रकारच्या गोष्टी आपल्याला लय लय दिसत असते. आता इथं दाखवण्यासारखं दाखवण्यासारखं लय काय काय, पण आता जी इथं मी थांबलोय ना इथनं मला दुसरीकडे जायला लागणार आहे.
चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल.
आता ते तुम्हाला थोडं इकडे तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो कसं कसं काय काय. ही सगळं थांबा दाखवतो. तर आता ही दोन पोरं घेऊन मी जातो, तुम्हाला वेगवेगळं दाखवतो. ए आरवी, तू येणार आहे का? आरवी बघ,
आरवी.
ए बघ, बघ, ए बघ, हाय कर, हाय हाय कर.
Bye bye.
<laughs> बर चल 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 जरा आता पलीकडे जाऊन तिकडला हाल हॉल बघूया.
चला.
दुसरीकडे अशाच खोल्या पलीकडे पण लावलेल्या आहेत, त्या बांधलेल्या आहेत त्या. तिकडे आता जाऊन तुम्हाला त्या गोष्टी दाखवतो जरा.
शेत.
तर ही बघा नारळाची झाडं किती लावली आहेत. ही आमच्या म्हणजे लहान, मी किती लय लहान होतो तेव्हापासून ही झाडं आहेत सगळी, आत्ता फळ द्यायला लागलीत. आता ही सगळ्याला नारळ वगैरे सगळी लागली ती. काय आपण आपल्या ह्याला आंब पण लागले बघा झाडाला. आता हे आंब्याचं झाड आहे. आता ह्या आंब्याच्या झाडाला बरोबर वर आंबा दिसतोय का? दिसलाच पाहिजे, नाही दिसला तर काय करणार तुमचं. हे आंबा बघा आहे का, कसं कलमी आंब्याचं झाड आहे. <clears throat> आता ही समोर लांब नाही दिसते का, ही रानामध्ये बाग पण केलेली आहे. आता इथनं मधनं शिरतो मी. ए चला रे, या असा असा विषय आहे बघा.
चल.
आता ही रानातनं फिरताना लय खाली बघून व्यवस्थित बघा, सरडा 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 गेला बघा, लय खाली बघून जायला लागतंय बघा. आहे का सरडा, आहे का, आहे का, आहे का सरडा? या असलं लय काय काय बघायला मिळतंय. आता हे सरडा बघायला मिळाला, तेव्हा इथं सरडा आहे, झूम करतो तेव्हा यो सरडा बघायला मिळाला म्हणून, नाहीतर याच्या ऐवजी साप पण असू शकत होता.
डोळ्यात फुकल बिकल भैया.
काय साप बीप सगळं सगळं. त्यामुळे जाता जाता रानातनं सगळं पायात बूट पाहिजे. माझ्या पायात हाय चप्पल आहे बघा, ते चप्पल असल्यामुळे मला जरा भ्या वाटते. आणि रानात इकडे तिकडे गाडीवरून जाताना तर कुत्री तर लय मागं लागते ती. याचा लांब माग मागच्या साईडनं गोटा असा दिसतोय बघा. हा आता ही आता पलीकडल्या इकडल्या साईडला एकदम व्यवस्थित <clears throat> इकडे बाग केलेली आहे. ही बाग जवळजवळ आठ सात आठ वर्ष झाली या बागाला, आत्ता व्यवस्थित दिसायला लागले सगळं. आता ह्या बागेतनं मी जातो, तुम्हाला दाखवतो. आता बघा, ही सात आठ वर्षापूर्वी झाड जेव्हा लावलेली तेव्हा नुसतं सप्पई मैदान होतं. आता ह्यातनं बघा कसं वाटतंय जाताना, एकदम भारी. ही एकदा गोष्ट लावली की त्याच्यानंतरच ती फळं देतं या, काय काय पण असू दे, मग फळाचं झाड असू दे, फुलाचं झाड असू दे, मग ते कष्टाचं फळ म्हणते ते की नाही, ते फळ आपल्याला फुलाच्या रूपात असतं, फळाच्या रूपात म्हणजे आंबा कैरी असल्याच्या रूपात असतं. आता इथं बसायला एकदम व्यवस्थित केलंय बघा, सगळं मामाच्या डोक्यातलं आहे सगळे, सगळं व्यवस्थित एकदम. म्हणजे आपण farmhouse ला जातो त्या टाईपमध्ये सगळी बाग बगीचा केलेला, इथं पार्टी वगैरे मस्तपैकी लय भारी भारी सगळ्या गोष्टी करू शकतो आपण. आणि इथं आता झाडं पण वाढलीत त्यामुळं. ए ये इकडे, झाडं पण वाढलीत, त्यामुळे आता बघायला बसायला निवांत एकदम शांत. आणि इथं मोबाईलला रेंज पण नाही, त्यामुळे कुणाचं टेन्शन नाही, नुसतं निवांत आपलं यायचं आणि चार पाच दिवस पाहिजे तेवढं राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही अजिबात. आता इकडं आज म्हसोबाला बोकड कापणार आहे ती, त्याची सगळी तयारी चालू आहे इथं पुढं. आता तिथं पुढं जाऊन तुम्हाला दाखवतो. चला ए आरवी, तू जेवली का? हा काय बोला ना बरं, या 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 इकडे. अशी झाडं वगैरे इतकं भारी, इतकं गार वाटतंय, हिरवं गार नुसतं सगळीकडे झालंय. मागच्या सात आठ वर्षात जर ह्यो व्हिडिओ जर बनवला असता किंवा त्या काळात जर का मी जर ब्लॉगर असतो तर तुम्हाला दाखवण्यासारखं एवढं काही लय नव्हतं. शेतात जे पीक घेतोय वगैरे ती तीच तुम्हाला दाख बघायला मिळत असतं. पण जे आता ही सगळं आहे नाही, माझ्या लहानपणापासून म्हणजे हळूहळू माझ्याबरोबर वाढत गेलेला आहे. हे आपला फॅन आहे, हे Lara Dutta, Lara Brian Lara West इंडिजचा player आहे. हॅलो ए लारा, ही झाड कशाचं आहे रे? ही झाड कशाचं आहे? बरं जाऊ दे, ह्याला काय माहित नाही. पण ह्या ए ऐक, ये जवळ ये. ह्या झाडावर आता तुम्हाला चिमणीचं म्हणजे बारक्या पक्षाचं घरट आहे. इकडे जवळ इकडे हे बघा घरट कसं आहे, आहे का? आता ह्याला न काय डिवसता वगैरे तुम्हाला घरट दाखवतो. बघ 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 वर घे, हो बघ. हा ह्यात घरटात बिरटात काय अंडी बिंडी काय नाही ती. झालं का? घेतलं ना व्यवस्थित? जरा स्टेबल की ये ये जवळ ये. लोकांना थोडं बघून मन भरत नाही बघा. असं आहे किती भारी घरटं बांधले बघा. त्या म्हणजे किती निसर्गाची ताकद कसली भारी आहे की प्रत्येक गोष्टी प्रत्येक पक्षाला प्राण्याला तेवढी बुद्धी आहे जेवढी त्याला इथं ह्या जगात आल्यावर ना जिवंत राहायला मदत करते. कसं भारी घरटं बांधले आणि इतक्या लवचिक फांदीवर आणि इतक्या कोपऱ्यावर बांधले की बाबा इथं कोण येणार पण नाही. मला आता दिसलं म्हणून झालं. बरं, आता इकडं सगळं बोकड कापून त्याची मटन बिटन तयारी करा, तयारी चालू आहे. आता बघा ही रबरची झाड आहे, रबरचं ही हा हा खातो खातो रबराचं झाड आहे बघा. तुमच्यापैकी सगळ्यांना माहितच असेल, काय कायांनी बघितलं नसेल तर ते बघून घ्या. ही असं रबर आहे, ह्या रबराची कवळी पानं अशी असते ती. हे बघा ही आता फुलायला लागलीत पानं. हा व्यवस्थित असं व्यवस्थित व्हायला लागले. जाऊ दे. अशी दोन तीन रबराची झाड आहे. तिकडं चाफ्याचं झाड आहे, चाफा चाफ्याचं झाड तिकडं शहरामध्ये बघायला मिळणार नाही. आणि जे जिथं असेल तिथं सगळ्या गल्लीतली माणसं फुलाची तोडत असणार आहेत. पण इथं बघा चाफ्याचं झाड, तिथं इतकी फुलं लागली ती, नाही का?
पुरून उरण्यासारखी फुलं लागले ती सगळं. ते इकडे कोण वापरायला नाही, जिथं आहे तिथं वापरत नाही, जिथं नाही तिथं मग भांडण आहे नुसती. आता इथं कार्यक्रमाची तयारी, इथं पाण्याचं जार आणून ठेवली ती आणि इथं सगळं काय काय तयारी झाली.
काहीच नाही अजून.
होय, हे पोहे केले ते.
हा.
हम्म, इथं पोहे केलेत नाश्त्याला आम्हाला. आता नाश्ता करतो जरा वेळानं. टमाटे चिरले ती, कांदा चिरले ती, इकडे ह्यांचा नाश्ता चालू आहे. आणि ह्या ह्या पातेल्यात काय केले?
पाणी गरम करा.
हा, पाणी गरम करायला ठेवले.
पाणी गरम
काय द्यायचंय?
हम्म.
पाणी म्हणजे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. इकडे भाकरी चालू आहे त्या.
होय. बाटली कुठे आहे?
इकडे होय, रानातलं आयुष्य बघा. इथं एक रबराचं झाड आहे, हे रबर आहे, ह्याला रबराचं झाड म्हणते ती.
हम्म.
माहित नाही तुला? यायला काय तुला काहीच माहित नाही मग.
भाकरीचा भाकरीचा फोटो काढा.
मग कुठं? हा आता बघा रानातल्या चुलीवरच्या भाकरी कशा असतात तुम्हाला दाखवतो आता.
भाकरी बाय करते तिचा फोटो काढा.
आता ही कार्यक्रमाची तयारी चालू आहे, पण <clears throat> आपलं रेग्युलर जी रानातलं आयुष्य असतंय ती सेम ह्याच पद्धतीत असते. शहरात गेल्यावर, गावात गेल्यावर तुम्हाला गॅस शेगडी बघणार बघायला मिळणार, बायकांचा नाजूकपणा बघायला मिळणार. इकडे तसलं काय नसतंय, इकडं जसं असेल तसं त्याच्यामध्ये करायला लागतंय. बघा चुली, त्याच्या तीन मिटाची चूल बांधल्या तयार केल्या, त्याच्यामध्ये सगळ्या बाजून लाकडं घातली ती.
होय.
इकडे आता भाकरी तुम्ही एकटेच करायला लागलाय भाकरी, दुसरं कोण नाही?
काय तिघी जणी देई.
ती काय ते?
ते आहे ते एक घरात पोह्या कर.
हा,
होय, किती भाकरी आहे नियोजन?
नियोजन तीस किलोच आहे.
तीस किलो. मग आता तीस किलो मध्ये किती भाकरी होणार? एका किलोत किती होते? दहा होतात का भाकरी?
सात होत्यात सात.
सात.
हा, आणि सरासरी सव्वाशे दीडशे लोकांचं बजेट.
हा म्हणजे दोनशे भाकरी आहे इथे, दोनशे दहा दोनशे वीस.
हा, पुन्हा भात आहे ना आपला पाच किलोचा.
हा इकडे एक आता. हा हा आता ह्या चुलीवर पण भाकरीच करायच्यात का?
हा,
हा. काय पोह्या करते.
बोकडं कापलं नाही का अजून?
कापलं एक.
का कापलं का?
कापलंय, घेऊन येते ती.
कटिंग कर चालू असेल.
नाही नाही, इथं आणायचे कटिंग करायला.
होय, म्हसोबा कुठं आहे?
गाडी गुंतून बसली ती.
हा इकडं आहे.
ती गाडी राहून बसली,
हे बघा इकडे लांब ना तुम्हाला लांब तिकडं बारा दोन तीन माणसं मुंगीगत चालत असले का दिसते ती का? ती तिकडं बोकडाचा कार्यक्रम करून आली ती. आणि इकडं टू व्हीलरवरनं आता झूम करतो. हे बघा, हा बघा ही दिसले का?
लाईट लागली म्हणा चूल.
आता जरा क्वालिटी कमी होईल, जरा घ्या समजून. आता ही दोघं जण यायला लागले, पाऊस पडलाय त्यामुळं जरा वाट लागल्या व्यवस्थित काय होईना. एक तर रानातलं रस्तं लय खतरनाक असते, त्यात पाऊस पडलाय, यायला लागलेत ते. बरं जाऊ दे. बरं आता बाकीचं मग पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगतो. तर आता आपल्याला बोकडाच्या कार्यक्रमाची सगळी तयारी झाल्या आणि त्यात तुम्हाला पूर्व नियोजन दाखवलं बाबा, भाकरी, चुली, कटिंग बिटिंग सगळं. आता पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बोकडाचा कार्यक्रम, ते मटण शिजवण्यापासून ते माणसं जेवाय बसेपर्यंत किंवा घरातली कोण कोण सगळी जण येणार आहे ती त्या सगळ्यांचं शूटिंग तुम्हाला बघायला मिळेल. फक्त आपल्या व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जी फक्त व्हिडिओ बघते ती त्यांनी पहिला सबस्क्राईब करून घ्या.
ओके, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.